ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जहॉंगीर रणमल्ली यांना आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. दत्तवाडचे सुपुत्र व INDIACHA AWAJ या न्यूज चॅनलचे धडाडीचे व निर्भीड पत्रकार श्री जहॉंगीर मेहबूब रणमल्ली यांची पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था न्यूज एक्सप्रेसतर्फे दिल्या जाणाऱ्या आदर्श पत्रकार पुरस्कारासाठी निवड जाहीर झाली आहे. सदरचा पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे 7 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. सर्वसामान्यांच्या व्यथा व प्रश्नांना आपल्या लेखणीद्वारे मांडून न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न श्री जहॉंगीर मेहबूब रणमल्ली यांनी केला आहे. पत्रकारितेबरोबरच सामाजिक कार्यातही उल्लेखनीय कार्य करत आहेत. त्यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.